एका स्त्रीला तिच्या घरातून हाकलून दिलं. हातात काही नव्हतं, पोटात लेकरू होतं, पण त्या स्त्रीनं हजारो मुलांना आईच्या मायेचं छत्र दिलं. ही कथा आहे माय सिंधुताई सपकाळ यांची. सिंधुताईंचा जन्म 19 नोव्हेंबर 1948 वर्धा जिल्ह्यातील पिंपरी मेघे गावात आणि ब्रिटिश भारतातील बेराल येथील अभिमन्यू साठे या गुराख्याच्या घरी झाला. एक अवांछित मूल असल्यानं त्यांचं नाव चिंधी, म्हणजेच फाटलेल्या कपड्याचा तुकडा असं ठेवलं. पण ही चिंधी अनेक फाटक्या ठिगळांना जोडते याचा त्यावेळी कोणी विचारही केला नसेल. त्यांचे वडील अभिमानानं त्यांना शिकवायचे आहे असे म्हणायचे, पण समाज म्हणायचा मुलीला शिकवून काय उपयोग. तरीही वडिलांनी तिला शिकवलं आणि हाच निर्णय तिच्या आयुष्याचं भविष्य ठरला. अत्यंत गरिबी, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि लवकर लग्न यामुळे त्यांना चौथी इयत्तानंतर उत्तीर्ण झाल्यानंतर शाळा सोडावी लागली. सिंधुताई सपकाळ यांचे वयाच्या 12व्या वर्षी श्रीहरी सपकाळ यांच्याशी लग्न झाले, जे त्यांच्यापेक्षा 20 वर्षांनी मोठे होते. लग्नानंतर त्या वर्ध्यातील सेलू येथील नवरगाव गावात गेल्या. हे लग्न फार काळ टिकलं नाही आणि वयाच्या 20व्या वर्षी त्यांना त्यांच्या मुलीसोबत नवऱ्यानं सोडून दिलं. घरी प्रचंड सासूरवास होता. कुटुंबात शैक्षणिक वातावरण नाही. जंगलात लाकूड फाटा, शेण गोळा करताना सापडलेले कागदाचे तुकडे माई घरी आणायच्या आणि उंदराच्या बिळामध्ये लपवून ठेवायच्या. क्वचित घरी एकट्या असल्या तर त्या अभ्यास करण्याचा प्रयत्न करीत. 18व्या वर्षापर्यंत माईची 3 बाळंतपणे झाली. त्या चौथ्या वेळी गर्भवती असताना त्यांनी त्यांच्या आयुष्यातला पहिला संघर्ष केला. तेव्हा गुरे वळणे हाच व्यवसाय असायचा. गुरेही शेकड्यांनी असायची. त्यांचे शेण काढता काढता बायकांचे कंबरडे मोडायचे. शेण काढून बाया अर्धमेल्या व्हायच्या, पण त्याबद्दल कोणतीही मजुरी मिळायची नाही. रस्त्यावर मुरुड फोडणाऱ्यांना मजुरी, पण शेण काढणाऱ्यांना नाही. या शेणाचा लिलाव फॉरेस्टवाले करायचे. इथे सिंधुताईंनी बंड पुकारलं आणि लढा सुरू केला. त्यामुळे या लिलावात ज्यांना हप्ता मिळायचा त्यांच्या हप्त्यावरती गदा आली. हा लढा जिंकल्या, पण त्यांना या लढ्याची जबर किंमत चुकवावी लागली. बाईच्या या धैर्यानं गावातील जमीनदार दमडाजी असतकर दुखावला गेला होता. जंगल खात्याकडनं येणारी मिळकत बंद झाली. दमडाजीनं सिंधुताईंच्या पोटातील मूल आपले असल्याचा प्रचार सुरू केला. नवऱ्याच्या मनात त्यांच्या चारित्र्याबद्दल संशय निर्माण झाला आणि पूर्ण दिवस भरलेल्या ताईला त्यानं बेदाम मारहाण करून घराबाहेर काढलं. गुरांच्या लाथा बसून मरतील म्हणून तशा अर्धमेल्या अवस्थेत त्यांना गोठ्यात टाकले. त्या अवस्थेत त्यांनी कन्या जन्माला आली. नवऱ्याने हाकलल्यानंतर गावकऱ्यांनीही हाकलले. माराने अर्धमेल्या झालेल्या सिंधुताई माहेरी आल्या, पण सख्या आईनंही त्यांच्याकडे पाठ फिरवली.
परभणी, नांदेड, मनमाड रेल्वे स्टेशनावरती सिंधुताई भीक मागत हिंडायच्या. चतकोर भाकर, उष्टावलेले एखादे फळ हाती लागेल म्हणून रात्रभर रेल्वे रुळाच्या कडेनं फिरायच्या. एकदा जळगाव जिल्ह्यातील पिंपराळा स्टेशनच्या आत्महत्येचा प्रयत्न केला, पण लहान मुलीचा जीव घेतला तर पाप लागेल म्हणून मागे फिरल्या. पण पुन्हा भीक मागत पोट भरणं सुरू झालं. सिंधुताई दिवसभर भीक मागायच्या आणि रात्री स्टेशनवर झोपायच्या. पण तिथे त्यांनी कधी एकटे खाल्ले नाही. स्टेशनवरच्या सगळ्या भिकाऱ्यांना बोलावून त्या मिळालेल्या अन्नाचा काला करायच्या आणि मग सर्व भिकारी एकत्र बसून जेवायचे. त्यांनीच 21 वर्षांच्या ताईंना संरक्षण दिले. 2 दिवस काहीच भीक मिळाली नसल्यानं त्यांच्या लक्षात आलं की तिथे कायम राहता येणार नाही. शेवटी सिंधुताईंनी स्मशान गाठलं. अनाथ मुलांना सांभाळून त्यांच्या जीवनाला दिशा देण्यासाठी सिंधुताई यांनी ममता बाल सदन संस्थेची स्थापना केली. 1994 साली पुण्याजवळ पुरंदर तालुक्यात कुंभारवळण या गावात ही संस्था सुरू झाली. आपली कन्या ममता हिला दगडूशेठ हलवाई संस्थेच्या माध्यमातून शिक्षणासाठी सेवा सदन येथे दाखल केले आणि त्यांनी इतर अनाथ व बेवारस मुलांना आधार दिला. येथे लहान मुलांना सर्व शिक्षण दिले जाते. त्यांच्या भोजन, कपडे, अन्य सुविधा यांची उपलब्धता संस्थेकडनं केली जाते. शिक्षण पूर्ण झाल्यावरती येथील मुले आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होतील यासाठी त्यांना मार्गदर्शन दिले जाते. आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण झाल्यानंतर या युवक युवतींना योग्य जोडीदार शोधून देणं व त्यांच्या विवाहाचे आयोजन करणं हे कार्यही संस्थेकडनं केलं जातं. अशी सुमारे 1050 मुले या संस्थेत राहिली आहेत. सिंधुताई यांनी अन्य समकक्ष संस्थाही स्थापन केलेल्या आहेत, ज्या त्याप्रमाणे बालनिकेतन हडपसर पुणे, सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृह चिखलदरा, अभिमान बालभवन वर्धा, गोपिका गाई रक्षण केंद्र वर्धा, ममता बालसदन सासवड, सप्तसिंधू महिला आधार, बालसंगोपन व शिक्षण संस्था पुणे. सिंधुताई सपकाळ यांचं पहिलं भाषण हेच त्यांच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट ठरलं होतं. घटना कशी घडली? सिंधुताई त्या काळात खूप संघर्षमय जीवन जगत होत्या. घरातून हाकलून दिल्यावरती त्या रेल्वे स्टेशनवर आणि गावोगाव फिरून लोकांकडनं अन्न मागून जगत होत्या. एकदा त्या भीक मागत असताना त्यांना धुलिया जिल्ह्यातील एक कार्यक्रम होता, भिक्षेकऱ्यांवरील अन्यायाविषयी सभा. त्या सभेत कुणीतरी म्हणालं, आज आपण या स्त्रीला ऐकूया जिला समाजानं तुच्छ समजलं, पण ती जगत आहे आपल्या माणुसकीवरती. आणि त्या मंचावरती उभ्या राहिल्या, थरथरत्या हातांनी पण डोळ्यात ज्वालाग्रही आत्मविश्वास घेऊन. सिंधुताईंचं पहिलं भाषण, मी भिकारी नाही, मी आई आहे त्या सगळ्या मुलांची ज्यांना कोणी नाही. समाजानं मला फेकलं, पण देवानं मला एक ध्येय दिलं. ज्यांना कोणी नाही त्यांच्यासाठी मी कोणी व्हावं. तुम्ही मला फक्त भाकरी द्या, मी त्यातून आयुष्य घडवेन, कारण प्रेम, ममता आणि धैर्य हेच माझं खरं धन आहे. त्या काहीच मिनिटाच्या भाषणानं संपूर्ण प्रेक्षक वर्ग थक्क झाला. लोक उभे राहून टाळ्या वाजवू लागले. पहिल्यांदा समाजानं त्या भिकारी बाईला माय म्हणून ओळख दिली. त्या दिवसानंतर सिंधुताईचा आत्मविश्वास आकाशाला भिडला. त्यांनी ठरवलं, आता मी केवळ जगणार नाही तर हजारो जीवांना जगवणार आहे. आणि तिथून सुरू झाला त्यांचा अनाथ मुलांचा आणि मातृत्वाचा प्रवास. जेव्हा आयुष्य तुटतं तेव्हा तेच तुकडे एक दिवा बनवू शकतात, जर तुमच्यात सेवा करण्याची जिद्द असेल. सिंधुताई यांनी आपल्या संस्थेच्या प्रचारासाठी आणि कार्यासाठी निधी संकलन करण्याच्या हेतूनं प्रदेश दौरे केले आहेत. आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरती त्यांनी आपल्या बोलण्यानं आणि काव्यानं समाजाला प्रभावित केले आहे. परदेशी अनुदान मिळणे सोपे जावे या हेतूनं त्यांनी मदर ग्लोबल फाउंडेशनची संस्थेची स्थापना केली आहे. दिनांक 4 जानेवारी 2022 रोजी पुण्यातील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचे निधन झाले. मृत्यूच्या एक महिन्यापूर्वी त्यांचे हर्नियाचे ऑपरेशन झाले होते. त्यांना महानुभाव पंथाचा अनुग्रह होता. महानुभाव पंथाच्या नियमाप्रमाणे त्यांना भूमिडाग देण्यात आला. 25 नोव्हेंबर 2021 रोजी हॉस्पिटलमध्ये डायफ्रॅमॅटिक हर्निया शस्त्रक्रियेनंतर सपकाळ यांच्या शस्त्रक्रियेउत्तर काळजी घेण्यात येत होती. 5 वर्षाहून अधिक काळ ग्रस्त असलेल्या डायफ्रॅमॅटिक हर्नियामुळे त्यांचे डाव्या बाजूचे फुफ्फुस व्यवस्थितरित्या कार्य करीत नव्हते. शस्त्रक्रियेनंतर त्यांची प्रकृती बरी झाली होती. तथापि 5 दिवसांपूर्वी त्यांना फुफ्फुसाचा संघर्ष वाढल्यानंतर त्यांची प्रकृती बिघडू लागली. त्यामुळे त्यांना व्हेंटिलेटर सपोर्टवर ठेवण्यात आलं होतं. दरम्यान त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि दिनांक 4 जानेवारी 2022 रोजी सायंकाळी 8:10 त्यांचं निधन झालं. पुणे येथील गॅलेक्सी केअर या दवाखान्यामध्ये त्यांनी शेवटचा श्वास घेतला. सिंधुताईंना सुमारे 750 राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. त्यातले काही: पद्मश्री पुरस्कार 2021, महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार 2012, पुण्याच्या अभियांत्रिकी कॉलेजचा कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुरस्कार 2012, महाराष्ट्र शासनाचा अहिल्याबाई होळकर पुरस्कार 2010, मूर्तिमंत आईसाठीचा राष्ट्रीय पुरस्कार 2013, IT profit ऑर्गनायझेशनचा दत्तक माता पुरस्कार 1996, सोलापूरचा डॉक्टर निर्मल कुमार फडकुले स्मृती पुरस्कार, राजाई पुरस्कार, शिवलीला महिला गौरव पुरस्कार, श्रीरामपूर अहमदनगर जिल्हा येथील सुनीता कलानिकेतन न्यासातर्फे कै सुनीता त्र्यंबक कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा सामाजिक सहयोगी पुरस्कार 1992, CNN IBN आणि रिलायन्स फाउंडेशननं दिलेला रिअल हिरो पुरस्कार 2012, 2008 दैनिक लोकसत्ताचा सह्याद्रीची हिरकणी पुरस्कार, प्राचार्य शिवाजीराव भोसले स्मृती पुरस्कार, डॉक्टर राम मनोहर त्रिपाठी पुरस्कार 2017, पुणे विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार 2021. पण सिंधुताई म्हणायच्या, पुरस्कार नव्हे, मुलांच्या चेहऱ्यावरचं हास्य हेच माझं खरं बक्षीस आहे. 4 जानेवारी 2022 रोजी त्या आपल्यात राहिल्या नाहीत, पण त्यांची माय ही ओळख आजही हजारो हृदयामध्ये जिवंत आहे. त्या म्हणायच्या, अनाथपण म्हणजे फक्त आईवडील नसणं नव्हे, प्रेम न मिळणं हेच खरं अनाथपण आहे. जर तुम्हीही माईच्या कार्याला सलाम करत असाल तर व्हिडिओला लाईक, त्यांच्या कार्याचा प्रसार व्हावा म्हणून शेअर आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा. कमेंट करा माई सिंधुताई सपकाळ. आणि लक्षात ठेवा, एक आई जग बदलू शकते. आजही आपल्या समाजात अनेक मुले अनाथपण भोगत आहेत, पण अनाथपणा म्हणजे फक्त आईवडील नसणं नव्हे, प्रेम आणि आधार न मिळणं हेच खरं अनाथपण आहे. सिंधुताई सपकाळ यांनी हे जगाला दाखवून दिलं की एक स्त्री ही जग बदलू शकते, पण तिच्यात ममता आणि धैर्य असेल. चला आपण सगळ्यांनी ठरवूया, कोणत्याही मुलाला अनाथ वाटू देणार नाही. एखादं अनाथालयाला भेट द्या, एखाद्या मुलाला शिक्षणासाठी मदत करा किंवा फक्त एखाद्याला प्रेमानं तू एकटा नाहीस असं म्हणा, कारण आपण सगळे मिळूनच या समाजाचं खरं कुटुंब आहोत. माईसाठी एक कविता, माय तू अखंड आहेस, सिंधुताई सपकाळ यांना समर्पित. रस्त्यावरच्या अश्रूंना तू दिलीस आश्रय, रस्त्यावरच्या अश्रूंना तू दिलीस आश्रय, मायेच्या छत्राखाली उमलली नव्या कळ्यांची काश्रय. स्वतःच्या दुःखातून विणलंस प्रेमाचं वस्त्र, तूच आई तूच देवता तूच आमचं अस्तित्व, तूच आई तूच देवता तूच आमचं अस्तित्व. तुझ्या हातात नव्हती सत्ता नव्हता कोणतं धन, पण हृदयात होतं प्रेमाचं महासागराचं दान, पण हृदयात होतं प्रेमाचं महासागराचं दान.
ज्यांनी तुला झिडकारलं त्यांनाही दिलीस क्षमा. म्हणूनच तू झालीस माय अमर ममता धामा. म्हणूनच तू झाली माय अमर ममता धामा. एका ममता भावातून जन्मले हजारो जीव. तुझ्या पायाशी नतमस्तक जगाचा सगळे करती सजीव. तुझ्या पायाशी नतमस्तक जगाचा सगळा सजीव. तू गेलीस तरी तुझं कार्य जिवंत आहे. प्रत्येक अनाथाच्या हसण्यात तू दडलेली आहेस.